नमस्कार, मी Rohit Gurav, Rohit Gurav astrologer या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. दिनांक चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस मकर संक्रांतीचा पुण्यकाल पर्वकाल सण उत्सव या ठिकाणी साजरा केला जात आहे. आज वार रविवार, उद्या सोमवार पौर्णिमा. मला बऱ्याच जणांचे फोन येऊन गेले की खण आज घ्यायचा उद्या घ्यायचा. खण नेण्यासाठी यासाठी कोणताही अशुभ वेळ नाही, सर्व वेळ शुभ आहे. उद्या पौर्णिमा जरी असली तरी आपण उद्या खण नेऊ शकता, आजही खण नेऊ शकता. विविध शंका या ठिकाणी निर्माण केल्या जातात की आज नेलं तर परवा तिसरा दिवस येतोय, उद्या पौर्णिमा. सदर गोष्टीला कोणत्याही प्रकारचा शास्त्रीय आधार नाही. ही कोणीतरी एक अफवा उठवलेली असते. पंचांगमध्ये सरळ या ठिकाणी सांगितलेलं आहे की दरवर्षी मकर संक्रांती संदर्भात ही संक्रांत अशुभ अशा प्रकारच्या वेगवेगळ्या अफवा पसरविल्या जातात. लोकांना घाबरवण्याचा प्रयत्न केला जातो. अशा या गोष्टींना कोणताही शास्त्रीय आधार आधार नसतो. कुणीतरी कोणाजवळ तरी बोललेलं असतं, तेच आपण ऐकतो आणि ते दुसऱ्याला सांगतो. एकाकडून दोघाकडे, दोघाकडून चौघाकडे, चौघाकडून आठ जणांकडे ही गोष्ट पसरत जाते. या गोष्टीला कोणताही शास्त्रीय आधार नाही. तर सांगायचं एवढंच की जो खण न्यायचा आहे तो खण आजही तुम्ही नेऊ शकताय आणि उद्याही नेऊ शकता. त्याला पौर्णिमा, पौर्णिमा ही शुभ असते. पौर्णिमा कोणत्याही प्रकारची अशुभ नसते. उद्या कोणत्याही वेळी तुम्ही खण नेऊ शकता. पिवळं वस्त्र, पिवळं वस्त्र नेसलेले आहे. संक्रांत जी आहे ती पिवळ्या वस्त्रावरती आलेली आहे. याचा पुण्यकाल जो आहे तो सकाळी आठ पंचावन्न ते दुपारी चार पंचावन्न पर्यंत आहे. <clears throat> या दिवशी कोणते कार्य करावे? तिल मिश्रित उदकाचे स्नान करावे, तिळाचे उटणे अंगास लावणे, तिळाचा होम करणे, तिल तर्पण करणे, तिल भक्षण करणे आणि तीळ दान करणे. सहा प्रकारे या ठिकाणी तिळांचा उपयोग केला जाऊ शकतो. यामुळे सर्व पापांचा नाश होतो. त्यामुळे आपणा सर्वांना विनंती आहे की कोणत्याही अफवावरती, विशेष करून महिलांनी कोणत्याही अफवेवरती विश्वास ठेवू नका. आपण आज उद्या कधीही खण घेऊन जाऊ शकता. अशीच नवनवीन माहिती मिळवण्यासाठी आमच्या या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हो, आपल्या मित्रमंडळींसोबत शेअर करायला विसरू नका. आपल्या काही शंका असतील तर कमेंटमध्ये जरूर सांगा. धन्यवाद.